नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, श्री राम शब्दातील दोन्ही अक्षरांमध्ये अनेक विविध शक्ती आहेत, ज्यांच्यामुळे जपकर्त्यांच्या अशुभ वासना आणि वृत्ती व पूर्वीच्या पापकर्माची फले यांचे निरसन होऊन त्याला शुद्ध, पवित्र, निर्मळ बनवतात. र अग्नीचे मूळ रूप आहे. अ अज्ञाननाशक आहे. म मलनाशक आहे. अशा प्रकारे सर्व प्रकारची मलिनता घालून साधकाला शुद्ध बनवतात. रामनामाच्या प्रभावाने साधकाला शीतलता प्राप्त होते. अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान, विवेक, शांती, सुख प्राप्त होतात. मित्रमैत्रिणींनो, श्रीरामांचे अनेक मंत्र आहेत. साधारण नियम असा आहे की अक्षरांइतकी लाख इतका जप झाला की मंत्र फळ देऊ लागतो. साडेतीन कोटी जपानंतर ईश्वरही दर्शन होते. प्रत्येक कोटी जपाबरोबर जन्मपत्रिकेतील एक एक घर शुद्ध होत जाते, असे श्री रामदास स्वामींनी सांगितले आहे. म्हणून जितके लाख जप करावयाचा तो किती दिवसात पूर्ण करणार याचा निश्चय करून जप तितक्या दिवसात वाटून दर दिवसाची जपसंख्या नक्की करून त्याप्रमाणे जप करावा. जपाच्या जागी श्रीरामांचे चित्र लावावे आणि त्यांची पूजा करून जपाला बसावे. मित्रमैत्रिणींनो, श्री रामनवमी येत आहे. या पर्वाचा नक्की लाभ घ्यावा. चला पाहूया श्रीरामांच्या जपाचे कोणते आहेत ते मंत्र. मित्रमैत्रिणींनो, श्री रामनवमीच्या विशेष पर्वदिनानिमित्त मी आपल्याला या व्हिडिओमध्ये श्रीराम जपाचे मंत्र दिले आहेत. यापैकी आपल्याला जे शक्य असेल ते मंत्र आपण नक्की करा आणि आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. ओम राम ह्रीं राम ह्रीं राम श्रीं राम श्रीं राम क्लीं राम क्लीं राम फट राम फट राम. श्रीरामाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. श्रीराम शरणं मम. ओम ओम रामाय हुं फट स्वाहा. श्रीराम जय राम जय जय राम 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 रामाय राम. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.